हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? तर पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे. तर आज आहे महाराष्ट्रीयन बेंदूर. तर असा बघा बाहेर किती खूप पाऊस पडतोय. तर आज मी काही गोष्टी ऑनलाईन मागवल्या आहेत, तर मी तुम्हाला त्या दाखवणार आहे. ऑनलाईन आपण घेताना बरेच विचार करून घेतो, काही काही जण असेच मागवतात, पण ज्या वेळेला आपण ऑनलाईन वस्तू घेतो तर त्यावेळेला त्याचे व्ह्यूज वगैरे, किती लोकांना ते आवडले, किती लोकांचे ते जे आपण ऑनलाईन प्रॉडक्ट मागवतो किंवा काही वस्तू मागवतो तर त्या कशा असतात आणि ते कितपत चांगल्या असतात त्या बघूनच आपण काही गोष्टी मागवत असतो. तर मी पण अशीच काही गोष्टी मागवल्या आहेत. मला एका ताईने सांगितलेलं आहे की ऑनलाईन स्वस्तामध्ये आपण भाजी किंवा आपले जे रेग्युलर कपडे वगैरे असतात किंवा बऱ्याच गोष्टी ऑनलाईन आता सध्या अवेलेबल आहेत, तर त्यासुद्धा आपण मागवतो. तर मी सध्या जास्त ऑनलाईन काही मागवत नाही, पण मी पहिल्यांदाच म्हटलं बघूया मागवून कसं आहे ते. मला एका ताईने सांगितलेलं की ऑनलाईन भाज्या खूप स्वस्त भेटतात, तर मी म्हटलं ठीक आहे बघूया आपण मागवून, म्हटलं पहिल्यांदा ट्राय केलं आहे. तर मी तुम्हाला त्या भाज्या कशा आहेत, कितपत फ्रेश आहे ते तुम्हाला दाखवेन, त्यांचं पॅकेजिंग कसं आहे ते ते सगळं दाखवेन तुम्हाला. तर आता बाहेर खूप पाऊस पडत आहे, तर त्याचा पण व्ह्यू तुम्हाला दाखवते कसा आहे तो. चला. हे बघा किती जोरात पाऊस पडत आहे. इथे सगळं खाली ना आमच्या इथे खूप पाणी भरतं आणि इथे सध्या त्याचं असं गटाराचे वगैरे साईडचे असतात ना त्याचं काम चालू आहे. ही माझी काही ग्रीनरी झाडे आहेत. इथे बरेच पक्षी येतात बरं का, म्हणजे आपली जी कॉमन मैना असते ती बघा, ही आहे कॉमन मैना आहे, आता सध्या आलेली आहे बघा आमच्या गॅलरीमध्ये. असे पक्षी ना खूप पाण्यामध्ये भिजतात आणि असं जसं आपल्याला वाटतं ना पाऊस येतो आणि आपल्यालाच थंडी वाजते, तर ह्यांचं कसं होत असेल मलाच प्रश्न पडतो की ही लोकं कशी म्हणजे राहतात वगैरे, पावसाने एवढे भिजतात ते ओले चिंब, एका गयाच्या जिथे आसरा भेटेल तिथे असे ते थांबतात, अंग स्वतःचे झाडतात. तर बघा हा समोर स्कायवॉक आहे बरं का. इकडे बरेच जण सकाळी ना जॉगिंगला वगैरे येतात आणि ते बघा ऑफिसला जाणारे सुद्धा इकडूनच जातात, पासआउट होतात. तर हा खूप मोठा स्कायवॉक आहे. इथे सकाळी खूप असे एजेड लोक म्हणा किंवा यंग जे आहेत ते जॉगिंग करण्यासाठी येतात.
ही माझी ग्रीनरी म्हणजे खालची झाडं वगैरे, हे जास्वंदीचं झाड आहे माझं. तर हे बघा, इकडे मी ऑनलाईन काही भाज्या मागवलेल्या आहेत, म्हणजे अगदी स्वस्तात मला मिळालेल्या आहेत. मला एका ताईने सांगितलेलं की किसान ॲप म्हणून एक ॲप आहे, तर त्याच्यावरती भाज्या खूप स्वस्त भेटतात आणि अगदी एक रुपयापासून तुम्हाला इथे भाज्या मिळतील आणि खूप फ्रेश आहेत. मी पण पहिल्यांदाच मागवलं आहे, तर मी तुम्हाला दाखवते काय काय मी मागवलेलं आहे. तर हे बघा, इथे आपले कॉर्न आहेत पहिले मागवलेले. हे कॉर्न आहेत, दोन मिळालेले आहेत मला. आणि त्यांनी ना म्हणजे हे जे साईडचे कॉ शेवटचे जे टोक असतं, अगदी माती वगैरे असते त्याला, तर ते सुद्धा कट करून दिलेले आहेत आणि खूप छान आहेत हे आणि फ्रेश वाटत आहेत आणि खूप मोठे आहेत बघा. असे जर बाहेर घ्यायला गेलात ना तुम्ही, तुम्हाला वीस रुपये म्हणजे पन्नास रुपये असे भेटतील, पण हे खूप छान आहेत, मला मिळालेले आहेत ते दोन घेतलेले. आणि हे गाजरसुद्धा बघा, हे कॅरेट हे खूप मोठे आहेत आणि हे सुद्धा छान आहेत. आणि हे ना लेमन ग्रास आहे, म्हणजे गवती चहापत्ती. आता सध्या पावसाचे दिवस आहेत ना, त्याच्यामुळे मग ह्याचा चहा खूप छान वाटतो. आणि मी सकाळी केलेला थोडा, खूप छान टेस्ट आहे आणि लागली आणि ह्याचं फ्रेश आहेत हे दोन्हीसुद्धा. तर ह्याची ना तुम्हाला झाडंसुद्धा लावता येतात. हे कट करून मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवेन की तुम्ही ह्याच्या प्रकारे तुम्ही झाडं ह्याचीच कशी लावू शकता ते. तर आणि हे बघा, हे कारली आहेत, तर ही पण किती छान आहेत आणि मोठी आहेत बघा ह्याच्यामध्ये. आणि हे टॅमॅटो मागवलेत, तर हे पण किती फ्रेश आहेत बघा. आणि हे बटाटे, कॅरेट, हे अगदीच थोड्या क्वांटिटीमध्ये मागवलं आहे, मी पहिल्यांदाच मागवलं आहे. म्हणजे टोटल मी सांगते तुम्हाला, आधी भाजी दाखवते. हे बघा, हे कांदे वगैरे हे पण खूप छान मिळाले आहेत मला. आणि हे कॅप्सिकम बघा, हे किती मोठे आहेत बघा. असे जर घ्यायला गेलं ना तर इथे आमच्या इथे वजनवरती देतात, वजनावरती एक एक देतात, म्हणजे दहा रुपयापासून. मग आता एखादं घ्यायची वस्तू म्हटल्यावरती दहा रुपयाच्या पुढे म्हटल्यावरती खूपच महाग मला वाटतं. आणि हे बघा, ही कोथिंबीर पण किती मस्त फ्रेश आलेली आहे. मला ह्यांची पॅकेजिंग पण खूप आवडली आहे. आणि हे बघा, हे ना आळूची पानं आहेत, तर ही पण किती मोठी आहेत बघा. हे दोन पॅकेट आलेत मला आणि खूप छान आहेत बघा. ह्याच्यामध्ये खूप मोठं पॅकेट आहे आणि पॅकेजिंग पण खूप छान केलेली आहे त्यांनी. आणि हे ना काकडी आहे, तर ही पण खूप छान आहे. आणि ह्याच्यामध्ये ना ही आपली भेंडी असते ना ती पण आहे. ह्याच्यामध्ये पण पॅकेजिंग खूप छान आलेली आहे. ही पण फ्रेश भेंडी आहे बघा. अगदी तुम्ही खूप अगदी मा फ्रेश आणि आपल्याला निवडून घ्यायचं म्हटलं तरी अशा गोष्टी मिळणार नाहीत. कारण तुम्हाला माहिती आहे का, भाज्यांमध्ये सुद्धा दर्जे असतात. म्हणजे ए वन दर्जाची बा भाजी, दोन दर्जाची भाजी, असं काही काही वेगवेगळं असतं. म्हणजे मी ऐकलेलं आहे, पण तुम्हाला जर माहिती असेल तर प्लीज कमेंट करा आणि मला सांगा. तर अशा सगळ्या मी भागाच्या मागवलेल्या आहेत सगळ्या, तर खूप फ्रेश आहेत. म्हणजे मी तुम्हाला आता प्राईस सांगते याची की कशी मला कितपर्यंत मिळालेली आहे. तर इथे कुकुंबर व्हाईट म्हणजे हे आहे ना कॅरेट आपलं काकडी आहे, ती मला पंचवीस रुपयाला मिळालेली आहे. टोटल पंचवीस रुपयाला मिळालेली आहे. आणि आळूची पानं बघा, तर ती मला तेरा रुपयाला मिळालेली. म्हणजे हे दोन पॅकेट आहेत ना ते, त्याच्यामध्ये एका ह्याच्यामध्ये पाच नग आहेत, म्हणजे पाच पानं आहेत एका एका ह्याच्यामध्ये. तर ते मला तेरा रुपयाला मिळालेले आहे. म्हणजे अगदी स्वस्त. म्हणजे बाहेर तुम्ही घ्यायला गेलात ना तर ह्याच्यापेक्षा छोटे असतात आणि खूप म्हणजे महाग देतात ती लोकं इकडे आमच्या इथे. तर कॅप्सिकन, आता हे कॅप्सिकन आहे, तर ह्याचे प्राईस बघा सत्तावीस रुपयाला मिळालेले आहेत मला. सत्तावीस रुपयाला दोनशे पन्नास के जी आहे हे. हे कॅप्सिक पण खूप छान आहे ते पण. आणि आता हे क कोथिंबीर आपल्याला दहा रुपयाचा जर बाजारात गेलो आपण दहा रुपयाचा मसाला भेटतो पूर्ण, पण इथे ना मला दोनशे पंचवीस ग्रॅम मला आपलं हे शंभर ग्रॅम आहे ही, तर त्याचे मला किती मिळाले आहे, वीस रुपयाला ही पडलेली आहे बा हे कोथिंबीर. पण अगदी फ्रेश आहे बघा. तुम्हाला जर बाजारात तुम्ही गेलात तर कुठेतरी थोडंसं पानं खराब झालेली असतात, कुठे जुडी बांधून ठेवलेली असते, तर ते आतमध्ये खराब झालेलं असतं. पण हे तसं नाही आहे. इथे बघा, ह्यांनी पूर्ण म्हणजे खालची मुळं आहे ती कट करून वगैरे व्यवस्थित दिलेलं आहे. आणि इकडे बघा भेंडी, भेंडी पण खूप छान आहे, मला भेंडी पण खूप आवडली. तर ही ना दोनशे पन्नास ग्रॅम आहे, तर ती मला बावीस रुपयाला मिळाली आहे, दोनशे पन्नास ग्रॅम. आता टॅमॅटो, टॅमॅटो आहेत ते टॅमॅटो मला दोन रुपयाला पडले बघा. हे बघा, हे टॅमॅटो आहेत एवढे, तर दोन रुपयाला मला टॅमॅटो मिळाले तीनशे ग्रॅम. म्हणजे बघा तुम्ही किती आपल्याला स्वस्त भेटते.
पण आहे ना इथे रेट एवढे आहेत, मी जे आत्ता तुम्हाला रेट सांगितले ते ते रेट त्याचे ॲक्च्युअल पंचवीस रुपये वगैरे आहेत. तर मला कुकुंबर म्हणजे आहे ना टोटल अमाऊंटला हे कुकुंबर आहे ना हे म्हणजे आपलं काकडी आहे ती सहा रुपयाला मिळाली आहे. आणि तुमचे आळूची पानं आहेत ना, ही आळूची पानं मला ही सव्वीस रुपयाला मिळालेली आहे. तर आणि हे जे कॅप्सिकन आहे ते मला नऊ रुपयाला मिळालेलं आहे. आणि कोरिएंडर म्हणजे आपलं हे आपलं कोथिंबीर आहे ना ती मला वीस रुपयाला पडली आहे. कोथिंबीरचं हां वीस रुपयाला पडली आहे. तर आणि भेंडी आहे ना, भेंडी ती मला बावीस रुपयाला मिळालेली आहे. टॅमॅटो अगदी दोन रुपयाला मिळालेले आहेत मला. आणि टॅमॅटो आहेत ते दोन रुपयाला भेटले आहेत. आणि पोटॅटो आपले तर ते तीन रुपयाला मिळालेले आहेत. तीन रुपयाला आहे बघा पोटॅटो मिळालेले आहेत. आणि ओनियन आहेत ना ते अगदी एक रुपयाला मिळालेत. आता एक रुपयामध्ये ह्या चार आपण एक जरी घ्यायला गेलो तरी देणार नाहीत, कारण इथे ना वजनावरती सगळे देतात. म्हणजे अगदी तुम्हाला शेवग्याची शेंग जरी घ्यायचं झालं ना तर व त्याचंसुद्धा एक जरी घ्यायचं झालं तरी त्याचं वजन करतात. पण इथे मला खूप छान छान मिळालेलं आहे. तर इथे ओनियन आहे ना एक रुपयाला मला मिळालेलं आहे. आणि लेमन ग्रास म्हणजे हे आहे ना आपलं गवती चहा, ती पण किती क्वांटिटीने आली आहे बघा. तर लेमन ग्रास पण मला कितीला चोवीस रुपयाला हे दोन मिळालेले आहेत नग. तर आणि स्वीट कॉर्न आहेत, आता हे स्वीट कॉर्न दोन दिलेले आहेत ना तर ते सुद्धा मला छत्तीस रुपयाला पडलेले आहे. हे छत्तीस रुपयाला आहे बघा, थर्टी सिक्स रुपीजला आहेत हे. आणि करेला म्हणजे कारली आहेत ती मला ट्वेंटी नाईन रुपीजला पडलेली आहेत. आणि कॅरेट आहेत ते ट्वेंटी टू रुपीजला मिळालेले आहेत. तर असं सगळं मी मागवलं आहे. म्हणजे हे बघा पूर्ण सगळं असं मी मागवलं आहे. तर ह्याची प्राईस पूर्ण टोटल दोनशे रुपये. म्हणजे आम्ही फर्स्ट टाईम मागवलं आहे त्याच्यामुळे आम्ही म्हटलं बघूया म्हटलं मागवून, कारण हे सगळे कसं येतं आहे काय येतं आहे माहिती नाही. आणि ह्याचं माहिती आहे का तुम्हाला डि जे डिस्पॅच होतात ना, जे जे ही लोकं घेऊन येतात, तर त्यांचं ऑफिस आमच्या बिल्डिंगच्या बाजूलाच आहे. तर स्टार्टिंगला आम्हाला कळालं नव्हतं की हे क सगळे बॅक बॅग वगैरे घेऊन असे नुसते काय इकडे ऑफिस वगैरे काही कळालं नव्हतं. पण आता कळतं आहे की ॲक्च्युली माझ्या एका मै ताईने सांगितलं की किसान ॲपवरून खूप छान वगैरे भाज्या येतात आणि कमी किमतीमध्ये येतात. आणि जर समजा आपल्या जर फॅमिलीमध्ये कमी माणसं असतील ना तर एवढ्या भाज्या आपल्या पुरेशा आहेत. म्हणजे अगदी दोन आणि तीन जर माणसं असतील किंवा चार छोटे असतील वगैरे, लहान मुलं दोन असतील समजा, दोन मोठी असतील तर त्या या ना खूप छान आहेत, म्हणजे भाज्या वगैरे पुरण्यासारख्या आहेत. तर मला तर या भाज्या खूप आवडल्या आणि मी तर पहिल्यांदाच ट्राय केल्या, या किसान ॲपवरून मागवल्या आहेत त्या. तर तुम्हाला कशा वाटल्या भाज्या? आणि मी ज्या भाज्या मागवल्या आहेत त्या दोनशे रुपयेमध्ये मागवल्या आहेत आणि खूप छान मिळाल्या आहेत मला. तर पहिल्यांदाच मागवल्या आहेत, बघूया. आणि फ्रेश वाटत आहेत. आणि जर आपण बाहेर गेलो तर अशा भाज्या तर मला तर नाही वाटत मिळतील म्हणून, कारण भाज्यांचे पण खूप प्रकार आहेत. तर बघूया आता कशा आहेत त्या. मी तुम्हाला ह्या भाज्या पण ज्या वेगवेगळ्या आहेत त्याचा भाज्यासुद्धा करून दाखवेन. आणि मला खूप आवडल्या या भाज्या. तर तुम्ही पण नक्कीच किसान ॲपमध्ये जावा आणि तुम्हाला जर म्हणजे हा प्रोमोशनल व्हिडिओ नाही आहे, फक्त मी पहिल्यांदा ट्राय केलं आणि पहिल्यांदा मी मागवलं आहे, त्याच्यामुळे मला म्हटलं पहिलं बघूया कशा आहेत त्या. तर म्हणून मी म्हटलं चला मी गोष्टी ज्या काही मागवल्या ते तुमच्याबरोबर पण शेअर करते, म्हणून मी तुमच्यासाठी हा व्हिडिओ आणलेला आहे. तर माझा हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटद्वारे कळवा. आणि माझ्या माझा थोडा जरी व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर पुन्हा भेटून ब्लॉगमध्ये. तर आणि आज आहे ना, आज महाराष्ट्रीयन बेंदूर आहे. तर माझी पूजा वगैरे झालेली आहे आणि मी पूजा केलेली, म्हणजे अशी सेपरेटली काही बेंदूरचं वगैरे मा केलेलं नाही आहे. बघू आता संध्याकाळी काय पोळ्या वगैरे काय आमच्यामध्ये पोळ्या वगैरे करतात, पुरणाच्या पोळ्या. तर संध्याकाळी मी करेन म्हणून. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटद्वारे कळवा. चला भेटूया पुन्हा चॅनलमध्ये. बाय.